नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नुकत्याच निरोप घेतलेल्या मालिकेतील मुख्य अभिनेत्री पुन्हा एकदा स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. झी मराठी वाहिनीवर गेली वर्षभर पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका सुरू होती. या मालिकेने पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच साधारण महिन्याभरापूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत अभिनेत्री अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे हे कलाकार प्रमुख भूमिकेत झळकले होते. आता ही मालिका संपल्यावर यामधील मुख्य अभिनेत्री प्रेक्षकांना नव्या रूपात भेटायला येणार आहे. अक्षया हिंदळकरने स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेतली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली मालिकेत लवकरच प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया हिंदळकर झळकणार आहे. याआधी अक्षयाने स्टार प्रवाहच्या सात जन्माच्या गाठी आणि तुझ्या इश्कचा नादखुळा या लोकप्रिय मालिकांमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारली होती. जवळपास चार वर्षानंतर अबोली मालिकेतून ती स्टार प्रवाहवर कमबॅक करणार आहे. सुप्रिया नागरगोजे असं तिच्या व्यक्तिरेखेचं नाव असून ती पहिल्यांदाच खलनायिकेच्या रूपात झळकणार आहे. सुप्रिया नागरगोजे ही आपल्या जुळ्या बहिणीच्या म्हणजेच पौर्णिमाच्या खुनाचा प्रतिशोध घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अक्षया हिंदळकर हिला पुन्हा मालिकेत पाहण्यासाठी आणि प्रमुख म्हणजे खलनायिकेच्या भूमिकेत बघण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला नक्की कळवा.